आपल्या बागमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळी आहे ना थोडंसं काम करून गेले, पण पूर्ण काम झालं नव्हतं. बघा इथं झाडायचं वगैरे सुद्धा कचरा पडलेलाच राहिला आणि परत आली. आता थोडे काम आवरले, थोडं बागकाम करते, म्हणजे झाडझूड वगैरे साफसफाई करते आणि नंतर मग पुढचे कामं होईल आपले.
सर्व कुंड्या आहे ना बघा अशा पद्धतीने फुलांच्या एकसारख्या ठेवल्यानं खूप छान दिसते बाग. आणि मांजर आली होती, तिला बाहेर थोडंसं जायला सांगितलं कारण ती रस्ता शोधत होती. आणि नंतर आहे ना बघा आज मला बो बनवायचे होते, एखाद्या कापड मिळालं आणि माझं चालू राहते. बघा आता हे लांबी इथं वीस एकवीस बावीस अशी आपण काहीही घेऊ शकतो आणि रुंदी मी इथे घेतली अडीच तीन अशी आपण घेऊ शकतो. आणि जेव्हा कापड मिळते ना मला आता माझं ठरलेलं असते या कापडात आपण हे बनवू, तसंच माझं माझं ठरलेलं होतं की याचं बघा आता अडीच घेतलं मी की याचे बो करू. अशी सरळ शिलाई मारायची, कापड उलटा करायचा, पण हा कापड एवढा जाडा असल्यामुळे पिनीनं तर तो उष्ट उलटा व्हायचाच नाही. शेवटी एका साईडला थोडी शिलाई मारली आणि आपली जी मोठी पिन असते ना त्याच्या साहाय्याने असे उलटा करून घेतला. बराचसा वेळ लागला कारण याला उलटं करण्यासाठी ते एक येते ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याचं नाव तर मला माहीत नाही, ते आता बघावं लागेल. कारण असे बो खूप छान असे घरी तयार होऊ शकतात. आणि थोडंसं इलॅस्टिकसुद्धा आणावं लागेल. बघा आपलं एक बो तयार झालं आणि बघा किती छान झालेलं आहे ना. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात पण करण्याचा आनंद मात्र वेगळाच असते. तशाच माझे काही वस्तू म्हणजे कोणतेही कापड असले ना तर मला असं असते की चला आता ठेवून देऊ आणि याचं काहीतरी बनवू. बघा असे फोल्ड करून जर इथे शिवलं ना तर आपल्याला छान बाहेरतून आणल्यासारखे बो तयार होतील. आणि छान छान कापड असतात कधी कधी आपल्याकडे छोटे छोटे, आणि बो करायला कापड पण सुद्धा मोठा हो वाटत नाही. कोणाकोणाला वाटेल बो तर आपल्याला बाहेरही मिळतात, पण स्वतः करण्याचा आनंद वेगळाच असते आणि आवड असली ना तर ह्या गोष्टी आपोआपच अशा होत असतात आपल्याच्यानं. आणि तो आपला असाच छंद आपण जोपासायचा असते. आणि बघा हे आता थोडं छोटं केलं आणि हे बारीक होतं आणि याच्यामध्ये पण सुद्धा मी तेच केलं, इथं शिलाई मारली होती, नंतर ती शिलाई आणि पिन काढण्यासाठी कापून घ्यावं लागले कारण असं तर जातच नव्हतं. हा कापड बराच जाड होता, थोडा पातळ असला ना तर लवकर जाऊन जाते कापड. पण एका पॅन्टपासून बघा मी हे असे बो बनवले, चार पाच बो बनवले आणि आता बाकीचा थोडासा कापड उरलेला आहे. या साईडनं परत माझं ते सुरू होतं इलॅस्टिक घालण्याचं. म्हणजे एका ह्याच्यात तर बघा जातच नव्हतं. शेवटी मी काय जुगाड केला, कारण इकडनं घातलं आणि तिकडनं निघत होतं. इथं असं एक कोपरा बांधून घेतला आणि अशा पद्धतीने टाकून घेतलं कारण ते बाहेर निघू नये. कधी कधी असा बराचसा प्रयत्न करून, कारण एक बो तर जास्तच जाड झालं होतं आणि ते असं पलटून याला आणि याला वगैरे खूप वेळ जात होता. पण तरी आपण एखादं काम केलं आणि ते पूर्ण केल्याशिवाय राहायचं नाही, प्रयत्न आपले करतच राहायचे. बघा त्याच पद्धतीने शेवटी माझं ते निघालं आणि छान असं बो माझं तेही तयार झालं. आणि इथे मग बसून मी आरामात बाकीच्यांना अशा पद्धतीने घालत होती सगळे दोरे वगैरे. आपल्याला माहीत असलं तर वाटते आपण बनवलेलं आहे, पण ज्यांना माहीत नसलं त्यांच्या लक्षात येणार नाही की हे बो आपण घरी केलेलं आहे. आणि मला मॅचिंग आवडते लावायला. आता याच्या पुढं आहे ना साडीवर वगैरे असं आपण पिकोसाठी कापड काढतो ना किंवा असते ना तेव्हा आपण अशा पद्धतीने छान असे मॅचिंग बो करू शकतो, हे माझ्या लक्षात आलं. आणि छोट्या मोठ्या गोष्टी मी जे करते आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडत असेल ना नक्कीच पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि हां आणि या पद्धतीने मी बाकीचे बो तयार करत आहे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद तर मिळतोच करण्यामध्ये आणि वेळ पण छान जातो आपला. आपले छंदसुद्धा आपल्याला जे आवडते ते काम आपण दिवसातून थोडा वेळ करायचं असं मला तरी वाटते. आणि असेच व्हिडिओ माझे पाहत राहा. पण मी ठरवलेलं आहे आता व्हिडिओ करतच राहायचे आपल्याला जमते तसं, कारण आपली आवड आहे ती जपायची आणि शेवटी बाकी तुमच्या हातात आहे, तुम्हाला आवडते की नाही आवडत ते तर मी नाही सांगू शकत, पण माझं मी असं काम करतच राहणार आहे. आणि ह्याच कामामध्ये वेळ गेला तसे तर दिवसभराचे आपल्या दिनचर्या असे भरपूर राहते, पण भरपूर असं व्हिडिओ लावून काढणं होत नाही. आणि कधी कधी एखाद्या वेळेस मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, घाईघाईच असलं ना तर त्या सर्व गोष्टी राहून जातात. म्हणून मी जेवढं झालं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा दररोजच प्रयत्न करत असते, थोडंफार शिवणकाम करणं. हां आणि बघा आता बाकीचं जे आहे ना ते पूर्ण मी असं या पद्धतीने करून घेतो. आणि काही कामं राहिले, आता मुलं आले ना मुलांचं सुरू राहते, भूक लागली वगैरे, आणि त्याच्यामध्ये मग आपला वेळ जातच असते, पण तरी आपण आपलं काम थोडंसं करायलाच पाहिजे असं. आणि बघा आता आपले बो खूप छान असे तयार झालेले ते दाखवते तुम्हाला.
छान असे बो तयार झाले, अजून दोन तीन व्हायचे आहे. तसं एक नवीन नवीन छंद मला लागते, एक लागला ना तो केल्याशिवाय पूर्ण करमत नाही. आणि कापड निघाले ना तेव्हाच लक्षात येते या कपड्याचं हे चांगलं दिसेल आणि मी ते करत असते. बघा आता इथे सुई दोराच्या साहाय्याने असं शिवून घेते. आणि आपले बो आहे ना असं हा भाग याच्यामध्ये टाकून जर असं फोल्ड केला ना हा कापड थोडासा असा फोल्ड करून जर आपण शिवलं ना तर हे बो वाटतच नाही आपण घरी बनवलेलं आहे. बघा किती सुंदर. फक्त आता आहे ना मला इलास्टिक घ्यावं लागेल, कारण हे इलास्टिक कसं खूप लांबून जाते आपण टाकता टाकता, त्याच्यामुळे वेगळं इलास्टिक आणलं ना तर आपण बऱ्याचदा साडी पिको करताना थोडासा कपडा निघते तर मॅचिंग बो सुद्धा करू शकतो. बघा मला दाखवते मी.
आणि नंतर ड्रावर आवरत होते मी, कारण घरामध्ये आहे ना आपण घाईघाई वस्तू ठेवतो आणि पसारा काही दिवसातून होतेच. आणि आता कपाटसुद्धा सर्व आवरायला आले, ते पण आवरायचेच आहे, पण उद्या उद्या करून ते राहून राहिलं, कारण बाकीचे कामं आणि असं वाटते व्हिडिओ पण बनवा न बनवल्याशिवाय करमत नाही, म्हणून ते पण काम असतेच. आणि बघा आता नंतर मी म्हटलं चला आता कणिक वगैरे भिजून घेते, कारण मुलांचं चालू असते मग भूक लागली भूक लागली, त्याच्यानंतर व्हिडिओ करायचं असते. आणि थोडीशी मध्येच सोप खाल्ली, सोप खायला आवडते मला, आणि तेच मग कणिक वगैरे घेतले ते भिजून, आणि भिजत मग ठेवली ना तर आपल्याला नंतर वेळेवर पोळ्या करता येते आणि मुरते पण चांगले. आणि अशी ओबडधोबड मी भिजून ठेवते, कारण ते छान अशी मुरत असते मग. आणि या पद्धतीने मग आपले कामं चालूच राहीन. आणि नंतर कपड्यांच्या घड्यासुद्धा करायच्या होत्या आणि कपड्याच्या घड्या करून घेते पटापट, आणि तुमच्यासोबत व्हिडिओ मग नंतर व्हिडिओचं काम करणार आहे. आणि बघा असं झालं होतं आपलं ब आजची दिनचर्या, माझं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा ना. आवडलं चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.